पाटण परिसरात भर पावसात डांबरीकरण, पावसातील डांबरीकरणाचा व्हिडिओ व्हायरल. साताऱ्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या मतदारसंघामध्ये भर पावसात डांबरीकरण होत असल्याचा व्हिडिओ नागरिकांकडून व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये डांबरीकरण सुरू असलेल्या परिसरात पाऊस सुरू आहे असं असताना सुद्धा संबंधित ठेकेदाराकडून त्या ठिकाणी डांबरीकरण सुरू आहे आणि या पावसातील डांबरीकरणामुळे रस्त्याचं काम व्यवस्थित होणार का हा गंभीर प्रश्नही निर्माण होतोय. भर पावसात डांबरीकरणाचा अट्टहास हा कुणाच्या सांगण्यावरून केला जात आहे असा संतप्त सवाल परिसरातून उपस्थित केला जात आहे. त्यात नेमका या कंत्राटदारावर कारवाई का केली जात नाही, नेमके कुणाच्या वरद हस्तानं असा गंभीर प्रकार सुरू आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये देशमुखवाडी, किसरुळे, आंबेघर, नऊ जाशीमळंदेश्वर, खोपोली या गावातील मंदिर रोड या ठिकाणी पावसामध्ये डांबरीकरण सुरू असल्याचा दावा करण्यात आला आहे. सोबतच राजकीय पुढाऱ्यांच्या चेल्याकडून मुजोरी, दमदाटी असे प्रकारही सुरू असल्याचं म्हटलं जात आहे.